विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन पालकांचं नाव लौकिक करावं. कुंभार समाजातील पासष्ट गुणवंतांचा सत्कार. कुंभार समाज बारा बलुतेदार असल्यानं ऐंशी टक्के समाज ग्रामीण भागात राहतो. कुंभार व्यवसायामुळे पालक पाल्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देत नाहीत. मुलांनी पालकांची अडचण लक्षात घेऊन जिद्दीनं, चिकाटीनं व प्रामाणिकपणे अभ्यास करून उच्च शिक्षण मिळवून आईवडिलांचं नाव लौकिक करावं, असे प्रतिपादन नेताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी केलं. रविवारी नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार बोलत होते. प्रथम संत गोरोबा काका कुंभार, वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी, योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व संस्थेचे माजी सचिव कैलासवासी बसवराज कुंभार यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर खजिनदार ललिता कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य काशीनाथ राजे लातूर, प्राध्यापक प्रशांत कुंभार मोडनिंब, माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे, सिद्धेश्वर देवस्थानचे विश्वस्त सुरेश म्हेत्रे, सोलापूर जिल्हा कुंभार समाजाचे सचिव गुरुलिंग कुंभार, पत्रकार विरूपाक्ष कुंभार, सेवानिवृत्त प्राचार्य सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, लेखापरीक्षक महेश आळंगे, धानय्या मठपती, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर म्हेत्रे, मुख्याध्यापिका विजयलक्ष्मी कुंभार आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कुंभार समाजातील पासष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा धनादेश देऊन पालकांसोबत सत्कार करण्यात आला. यासह नेताजी शिक्षण संस्थेतील दहावी बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच कर्मचारी पाल्यांचा सत्कार पार पडला. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक महादेव बिराजदार व अण्णासाहेब सुतार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक प्रशांत कुंभार म्हणाले, दहावी बारावी हे जीवनाला कलाटणी देणारं वर्ष असल्यानं पुढील क्षेत्र निवडताना विचारपूर्वक निवडावं, कारण पुढील चाळीस वर्षाचं जीवन यावर अवलंबून आहे. भीमाशंकर म्हेत्रे म्हणाले, पालकांनी आपल्या पाल्यावर शिक्षणाबद्दल क्षेत्र निवडीसंबंधी जबरदस्ती न करता विद्यार्थ्याच्या आवडीनुसार शिक्षण द्यावं असं आवाहन केलं.
मला जेवढं काही आज या परिस्थितीमध्ये मला ब-, बोलायचं तेवढं नव्हतं, मला बरंचसं काही आणखी सांगायचं होतं. माझ्या पस्तीस छत्तीस वर्षाच्या अनुभवामधले जे काही आम्ही उपक्रम केलेले आहेत आयुष्यभर, त्याचा सर्व लेखाजोखा मला तुमच्या पुढे, त्याचा ऑडिटसारखं तुमच्या पुढे मला ठेवायचं होतं, पण परिस्थितीचा अभाव थोडा असल्यामुळं मी जास्त काही आपल्याला इथं बोलू शकत नाही. फक्त एवढंच आहे, मी सांगेन आपल्याला की जे कुणी इथं पालक आपल्या पाल्याबरोबर आलेले असतील, त्या पाल्याचे आवडीचा निवडीचा त्याच्या विचाराचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या अभ्यासाबरोबर त्याच्या सुप्त गुणाला वाव देण्याचा प्रयत्न तुम्ही आपल्या आयुष्यात करा.
तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे मिळालं नसेल ती उणीव त्या लेकराच्या याच्यामध्ये तुम्ही पूर्ण.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी केलं, तर मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी आभार मानलेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, विठ्ठल कुंभार, सिद्धाराम कुंभार, चंद्रकुमार कुंभार, गोदावरी कुंभार, षडाक्षरी हिरेमठ, शिवानंद पुजारी, शिवकुमार शिरूर, राजेंद्र मुलगे, प्रकाश कोरे, उमादेवी कुंभार, केदार कुंभार, चंद्रशेखर पाटील, काशीनाथ माळगुंडे, गणपती पाटील, शिवानंद गुड्डोडगी आदींनी परिश्रम घेतले. नेताजी शिक्षण संस्थेच्या वतीनं कुंभार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार, प्राचार्य काशीनाथ राजे, प्राध्यापक प्रशांत कुंभार, भीमाशंकर म्हेत्रे, सिद्धेश्वर कुंभार. नेताजी शिक्षण संस्थेतर्फे गेल्या पंधरा वर्षापासून कुंभार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतोय. आतापर्यंत सुमारे पंधराशे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन पुढील उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आलंय. सोलापूर शहर व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचा लाभ घेऊन विविध क्षेत्रात कार्यरत असल्याचे संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी सांगितलंय. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.